नमस्कार, MarathiMajha news चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. sangrampur पंचायत समिती चौकाजवळील एका दुकानात साप आढळल्याने त्याबाबत सर्पमित्राला माहिती दिली. त्यानंतर सर्पमित्राने तो साप पकडला. त्या सापाला पकडून बाहेर जंगलात सोडून दिले. सध्या पावसाचे दिवस असल्याने सर्वत्र साप दिसत आहेत. तसाच प्रकार आज sangrampur पंचायत समिती चौकाजवळील एका दुकानात साप आढळला होता. तो सापाला सर्पमित्राने पकडून बाहेर जंगलात सोडून दिले. दयाल सिंग चव्हाण, sangrampur, Buldhana.
सापाचं तोंड असते बारीक तोंडी आहे ती.
नाही रे, आता नका त्रास देऊ रे. रे बाबू, जाऊ दे. आता त्रास नको देऊ, बिट्टू नेऊन सोड.
अरे मारते बापरे.
हे सोडून आता बस झालं, लय वाळपट आहे. लय थंडगार झाला तो.
कोण बारीक आहे? सापाचं तोंड असते बारीक नावाने बारीक तोंडी आहे ती.
नाही रे, आता नका त्रास देऊ रे. रे बाबू, जाऊ दे. आता त्रास नको देऊ, बिट्टू नेऊन सोड.
अरे मारते बापरे.
हे सोडून आता बस झालं, लय वाळपट आहे. लय थंडगार झाला तो.